अरे, चष्मा कुठे आहे माझा? चष्मा सापडत नाहीये. कुठे ठेवला काय? हा, हा बघ. हे बघ. लाईट चालू, पंखा चालू, सगळं चालू. रूम मध्ये आल्या आल्या यांचं अगदी लाईट पाहिजे, पंखा पाहिजे, पण जाताना ते बंद करीन ही अजिबात सवय नाही ना. नेहमीच यांचं हे माझं एक काम झालं पण. चला.
अरे, काय ओरडारडी चालू आहे? मी जरा टीव्ही बघायला बसले की तुझी कटकट चालू.
कटकट कसली ग? हा, आतमध्ये जाऊन बघ, पंखा चालू आहे, लाईट चालू आहे, नेहमीच तुझं असतं. तुम्हाला बंद करायची सवयच नाही
मनापासून प्रेम आहे आणि त्यांचं मन.
काय कटकट चालली रे तुझी?
कटकट?
नाहीतर काय?
आता कायम तुमचे लाईट आणि पंखे चालू असतात, हे कसं काय?
अरे, राहतात कधी कधी, त्यात एवढं काय आहे?
कधी कधी? 100 वेळा तू रूम मध्ये गेलीस ना तर 99 वेळा चालू असतात.
अरे, तुझे सुद्धा ते टी शर्ट, वापरलेले टॉवेल, ओले कपडे सगळे त्या कॉटवर टाकलेले असतात. मी काय बोलते तुला? उचलून ठेवते ना मी.
अगं, 100 वेळा मी केलं ना तर 99 वेळा उचललेला असतो, एखाद्या वेळेला राहतो माझं फक्त.
एक सांगू, नाहीतरी तू आता रिटायर आहेस, काम काय तुला? आम्ही काय विसरलो लाईट, तू बंद करत जा. आम्ही पंखे लाईट लावून ठेवू, तू बंद करत जा. आणि काय आहे काय त्यात एवढं?
काय आगाऊपणा आहे का हा? लहानपणी तुला पोलिओ आणि ट्रिपल बरोबर आगाऊपणाचं पण इंजेक्शन दिलेलं दिसतंय.
आणि तुला काय बूस्टर दिला होता आगाऊपणाचा?
<laughs> बघितलं, हे असं आहे. तुमच्याकडे पण हे असंच आहे का? हा हो, घरोघरी मातीच्या चुली.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल शेअर करा, आणि बेल आयकॉन दाबा.
तर लाईक करा, सबस्क्राईब करा म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. Cafe Laughter. धन्यवाद.
धन्यवाद.